नमस्कार, टीच विथ शान्वीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की तीन ते चार वर्षांच्या मुलांना शाळेत काय शिकवतात. तर आपण मुलांचे ॲडमिशन आता नर्सरीमध्ये केलेले आहे. तर आपल्याला प्रश्न पडतो की मुलांना शाळेत आता काय शिकवणार किंवा आपण घरी मुलांची कशा पद्धतीने प्रॅक्टिस करून घेऊ शकतो. तर काही बेसिक गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात बेसिक, जे की सगळ्याच सब्जेक्टचं बेसिक आहे, मॅथ असेल, इंग्लिश असेल, हिंदी असेल, मराठी असेल, कोणताही सब्जेक्ट असेल, त्याच्यामध्ये सगळ्यात बेसिक मुलांची कोणती तयारी करून घेतली जाते तर ती म्हणजे लाईन पॅटर्न. तर या लाईन पॅटर्नमध्ये हे काही पॅटर्न असतात, जे की पहिला आहे standing line, sleeping line, slant line. यांना स्लांट लाईन म्हणतात, तिरक्या रेषा. तर यामध्ये राईट स्लांट आणि लेफ्ट स्लांट दोन्ही असतात. त्यानंतर कर्व असतात. कर्वमध्ये काय तर left curve, right curve, up curve, down curve आणि त्याशिवाय सर्कल. तर हे बेसिक आहे, इतकं बेसिक मुलांकडून स्कूलमध्ये करून घेतलं जातं. आता जर तुमच्या मुलांना अजिबातच रायटिंग येत नाहीये, पेन्सिलही पकडता येत नाहीये, तर त्यांना हे सगळे पॅटर्न, लाईन पॅटर्न शिकताना किंवा लिहिताना काढताना खूप प्रॉब्लेम येऊ शकतो. तर त्यासाठी तुम्ही पेन्सिल मुलांना पकडण्याची सवय लावायची आहे आणि फक्त पेन्सिल पकडण्याचीच नाही तर पेन्सिल होल्ड करून त्यांना ते लिहिता यावं यासाठी मुलांना डेली एखाद्या पेजवर प्रॅक्टिस करायला द्यायची आहे. भले त्यांनी काहीही काढू द्या, गोल गोल करू द्या, काही करू द्या, जे करतील ते करतील, पण त्यांना ते प्रॅक्टिससाठी द्यायचं आहे. तर आता सब्जेक्ट वाईज बघूयात आपण की मुलांना स्कूलमध्ये काय शिकवलं जातं. तर <clears throat> पहिला सब्जेक्ट बघूयात आपण. हे तर बेसिकली शिकवलं जातं, बेसिक आहे हे. त्यानंतर पहिला सब्जेक्ट समजा आपण इंग्लिश घेतला तर इंग्लिशमध्ये मुलांना काय शिकवलं जातं तर ओरली, ओरली, ओरली म्हणजे काय तर म्हणता आलं पाहिजे. तर यामध्ये ए टू झेड पर्यंतचे लेटर्स मुलांना शिकवले जातात. त्यानंतर फ्रूट्स, फ्लावर्स, व्हेजिटेबल्स, ॲनिमल्स यांची नावं मुलांना ओळखता आली पाहिजेत आणि सांगता आली पाहिजेत. ओळखता म्हणजे काय तर पिक्चर दाखवले तर मुलांना सांगता आलं पाहिजे की हा लायन आहे, किंवा एखादं फ्लावर दाखवलं तर मुलांना त्या फ्लावरचं नाव सांगता आलं पाहिजे. तर हे सगळे चार्ट जे आहेत ते मुलांकडून करून घेतले जातात. तुम्ही घरी मुलांकडून याची प्रॅक्टिस घरी वेगवेगळे चार्ट आणून करून घेऊ शकता. ओरली तर त्यांना ए टू झेड म्हणता आलंच पाहिजे. त्याशिवाय त्यांना ए टू झेड पर्यंतचे अक्षर ओळख ओळखायलाही शिकवली जातात. म्हणजेच रिकग्नायझेशन शिकवलं जातं की कोणतंही अक्षर टाकलं, फॉर एक्झाम्पल बी मांडला, बी लिहिला तर त्यांना बी हे लेटर ओळखता आलं पाहिजे. एफ लिहिला तर एफ हे लेटर ओळखता आलं पाहिजे. याप्रमाणे ओरलमध्ये होतं. रायटिंगमध्ये सुद्धा सेम हेच, तर रायटिंगमध्ये काय शिकवतात? तर रायटिंगमध्ये कॅपिटल लेटर्स, कॅपिटल फक्त नर्सरीला जर तुमचे मुलं असतील किंवा तीन ते चार वर्षांची मुले असतील, तुम्ही जर स्कूलमध्ये ॲडमिशन कराल तर फक्त मुलांना कॅपिटल लेटर्स शिकवले जातात. याच्या व्यतिरिक्त मुलांना काहीच शिकवलं जात नाही. स्मॉल लेटर्स वगैरे इतक्या लवकर शिकवले जात नाही. पूर्ण वर्षभर फक्त ए टू झेड याचीच प्रॅक्टिस घेतली जाते, कारण हे पूर्णतः बेसिक आहे आणि हे मुलांना जमलंच पाहिजे. या व्यतिरिक्त इंग्लिशमध्ये विशेष काही नसतं. त्यानंतर पाहूयात मॅथ्स. आता मॅथ्समध्ये काय घेतलं जातं? तर मॅथ्समध्ये सुद्धा सेम हेच आहे की ओरलमध्ये ओरल आणि रायटिंग दोन्हीमध्येही मुलांना वन टू टेन पर्यंतचे नंबर्स किंवा काही स्कूलमध्ये वन टू ट्वेंटी पर्यंत, डिपेंड स्कूलवर आहे की त्यांचा पोर्शन त्यांनी कसा ठरवलेला आहे, पण जनरली वन टू टेन पर्यंतचे नंबर रिकग्नायझेशन, रिकग्नायझेशन म्हणजे त्यांना ओळखता आले पाहिजेत आणि त्यांना म्हणजे पाठही असले पाहिजेत वन पासून टेन पर्यंत सलग या पद्धतीने घेतलं जातं. त्यानंतर एक हिंदी, हिंदी हाही सब्जेक्ट असतो हिंदी. आता हिंदीमध्ये काय घेतलं जातं? तर हिंदीमध्ये सुद्धा ओरल आणि रायटिंग दोन्हीही याच्यामध्ये मुलांना अ ते आहापर्यंत, अ से आहा तक एवढंच शिकवलं जातं, फक्त म्हणायला. यामध्ये हिंदी रायटिंग, रायटिंग हिंदीमध्ये येत नाही किंवा घेत नाहीत नर्सरीच्या मुलांना, कारण मराठी अक्षर किंवा हिंदी अक्षर जे आहेत त्यांचे वळणं थोडे अवघड असतात, ते मुलांना इतके प्रॉपरली जमत नाही. त्यामुळे शक्यतो म्हणजे माझ्या मुलीच्या स्कूलमध्ये तर त्यांना मराठी हिंदीचं फक्त पाठच करून घेतलं होतं, तेही फक्त अ ते आहापर्यंत, बाकी त्यांना रायटिंगमध्ये हिंदीचं काहीही नव्हतं. तर फक्त दोनच पेपर होतात, इंग्लिश आणि मॅथ्स. आणि इन जनरल वेगवेगळे चार्ट्स मुलांकडून पाठ करून घेतले जातात. व्हेजिटेबल्स असेल, व्हेजिटेबल्स असेल, फ्रूट्स, ॲनिमल्स, त्यानंतर अजून फ्लावर्स आणि याच्या व्यतिरिक्त जास्तीत जास्त बॉडी पार्ट्स. याच्या व्यतिरिक्त नर्सरीमध्ये किंवा तीन ते चार वर्षाच्या मुलांना याच्यापेक्षा जास्त काहीही शिकवलं जात नाहीत, इतकंच बेसिक मुलांना शिकवलं जातं. तर हा होता आजचा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.